डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील देवगड खंडोबाची यात्रा ही संपूर्ण राज्यात प्रसिद्ध आहे. हे देवस्थान लाखो भाविकांचं कुलदैवत आहे. दरवर्षी लाखोंच्या संख्येनं भाविक या देवस्थानच्या यात्रेत सहभागी होतात. देवस्थानच्या वतीनं भाविकांसाठी विविध सुविधाही उपलब्ध करून दिल्या जातात. त्यासोबतच वर्षभर देवस्थानच्या वतीनं विविध धार्मिक, सामाजिक कार्यक्रमांचंही आयोजन केलं जातं. यात्रेनिमित्तानं कृषी प्रदर्शन देखील भरवलं जातं आणि असंख्य नागरिकांचा या प्रदर्शनामध्ये सहभाग मिळत असतो. यंदाही यात्रेनिमित्तानं देवस्थानच्या ठिकाणी अकरा ते चौदा फेब्रुवारी कालावधीत भव्य देवगड कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. विविध नामांकित कंपन्या या प्रदर्शनामध्ये सहभागी होणार आहेत. अनेक खास आकर्षणं, प्रात्यक्षिकं, त्याचबरोबर अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहित्यांची माहिती शेतकऱ्यांना मिळणार आहे. कृषी प्रदर्शन, परिसंवाद, कृषी भूषण पुरस्कार, कृषी तंत्रज्ञानांचा आविष्कार आणि महिला बचत गटांचा जागरही पाहायला मिळणार आहे. देवगड ग्रामविकास मंडळ, साईबाबा इव्हेंट आणि कृषी विभागाच्या वतीनं या चार दिवसीय भव्य प्रदर्शनाचं आयोजन केलं गेलंय. आपली उत्पादनं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची सुवर्णसंधी कंपन्यांसाठी उपलब्ध करून दिली गेली आहे. तर शेतकऱ्यांनी देखील या प्रदर्शनाला अवश्य भेट देऊन नवीन तंत्रज्ञान आणि आविष्कार अनुभवण्याचा लाभ घ्यावा, असं आवाहन आयोजक कमिटीतील काशीनाथ पावसे यांनी केलंय.
प्रति जेजुरी समजल्या जाणाऱ्या खंडोबा महाराज यात्रेच्या निमित्तानं हिवरगाव पावसा येथे यात्रेच्या निमित्ताने या देवस्थानसाठी तालुक्यातून नव्हे तर राज्यातून अनेक भाविक भक्त येत असतात. या यात्रेमध्ये अनेक असे गोष्टी असतात, अश्वप्रदर्शन आहेत, त्याचबरोबर भाविकांसाठी मनोरंजनाचे कार्यक्रम आहेत. त्याचबरोबर कृ शेतकऱ्यांसाठी देखील देवगड कृषी महोत्सव या निमित्तानं आयोजन केलेलं आहे. या महोत्सव अकरा फेब्रुवारी, बारा फेब्रुवारी आणि तेरा फेब्रुवारी, चौदा फेब्रुवारी असा त्या ठिकाणी होणार आहेत. आणि या कृषी महोत्सवामध्ये कृषी प्रदर्शन, कृ कृषी परिसंवाद, त्याचबरोबर लोककला, धान्य महोत्सव, देवगड कृषीभूषण पुरस्कार तसेच कृषी तंत्रज्ञानाचा आविष्कार व महिला बचत गटांचा जागर अशा माध्यमातून शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी, शेतकऱ्यांना विविध तंत्रज्ञान अवगत होण्यासाठी या ठिकाणी कृषी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. वास्तविक पाहता या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची संख्या ही पाच ते सहा लाख भाविक या प्र यात्रेसाठी येत असतात आणि त्या निमित्तानंच शेतकऱ्यांना देखील या यात्रेतून आपल्या शेतासाठी, दूधधंद्यासाठी या ठिकाणून चांगल्या पद्धतीचं तंत्रज्ञान अवगत व्हावं, त्यांच्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं, त्याचबरोबर दुधाचं देखील उत्पन्न वाढावं आणि त्यातून कसा जास्तीत जास्त फायदा होईल या हा सगळा उद्देश ठेवून या ठिकाणी या महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या महोत्सवासाठी डेअरी डेअरीचे तंत्रज्ञान, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी विविध कंपन्यांचे स्टॉल, असे विविध आकर्षण की जेणेकरून पशुखाद्य असेल, अनेक आकर्षण या प्रदर्शनात असणार आहे. त्यामुळे या प्रदर्शनासाठी मी येणाऱ्या भाविकांसाठी, येणाऱ्या कंपन्यांसाठी, कारण की जर भाविक भरपूर आहेत, प्रदर्शन पाहणारे भरपूर आहेत, तर आपल्या कंपनीची सुद्धा जाहिरात मोठ्या प्रमाणावर होणार आहे. त्यानिमित्तानं स्टॉलधारकांनी देखील या प्रदर्शनात सहभागी व्हावात, विविध कंपन्यांनी सहभागी व्हावं असं या ठिकाणी मी विनंती करतो आणि येणाऱ्या शेतकऱ्यांनी, भाविकांनी या कृषी महोत्सवाचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा असं आवाहन या ठिकाणी करतो.
तेव्हा येत्या अकरा ते चौदा फेब्रुवारी कालावधीत होणाऱ्या खंडोबा यात्रोत्सवानिमित्तानं आयोजित केलेल्या भव्य कृषी प्रदर्शनाचा शेतकरी आणि भाविकांनी लाभ घ्यावा, त्याचबरोबर कंपन्यांनीही मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलंय. अधिक माहितीसाठी नव्याण्णव पंच्याहत्तर एकाहत्तर शेहेचाळीस पंचावन्न आणि अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी चौऱ्याहत्तर सव्वीस या क्रमांकांवर संपर्क साधण्याचं आवाहन देखील केलं गेलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.